भाजपच्या सर्व मंत्र्यांसोबत रात्री दहा वाजता बैठक बोलवलेली आहे. Varsha बंगल्यावर ही बैठक होणार असं समजतंय. आपले प्रतिनिधी ऋत्विक भालेकर सध्या आपल्यासोबत आहेत. ऋत्विक, या बैठकीमध्ये नेमके कोणते मुद्दे चर्चेला येतील आणि शेतकरी संपाच्या पार्श्वभूमीवर ही बैठक होते, काय सांगशील?
निश्चित नम्रता, आजचा सहावा दिवस आहे, शेतकरी महाराष्ट्रातला संपावर आहे, त्याचा उद्रेक रस्त्यांवरती आपण व्यक्त होताना पाहतोय. या सगळ्या घडामोडींमध्ये वारंवार मुख्यमंत्री एकटेच या सर्व प्रश्नांना तोंड देत असल्याचं चित्र आपण पाहिलं. शेतकरी प्रतिनिधी जे होते यांच्याशी चर्चा किंवा बैठका ज्या झाल्या या मुख्यमंत्र्यांच्याच उपस्थितीत झाल्या. इतर खात्याचे जे मंत्री होते ते प्रामुख्याने कुठेतरी या सगळ्या विषयावरती थोडेसे पिछेहाट झालेली त्यांची दिसली. मात्र संवाद शिवार यात्रा जी भाजपने आयोजित केलेली होती या निमित्ताने अनेक सभा गावागावात या मंत्र्यांनी घेतलेल्या आहेत. आता या सर्व मंत्र्यांची आज रात्री दहा वाजता वर्षावरती बैठक मुख्यमंत्र्यांनी बोलावलेली आहे. या बैठकीमध्ये शेतकऱ्यांकडनं काय नेमक्या सूचना येत आहेत, ग्राउंड रियालिटी काय आहे हे समजून घेण्याचा प्रयत्न मुख्यमंत्री करणार आहेत आणि या सर्व गोष्टींचा आढावा घेतल्यानंतर उद्या कॅबिनेटची बैठक होणार आहे. कॅबिनेटच्या बैठकीत या दृष्टीने काही पावलं उचलून काही निर्णय होऊ शकतात का याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. नम्रता.